तपास यंत्रणा आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना काय पुरावे पाहिजे हेच कळायला तयार नाही जनतेला. खरा खून करणारे कोण हे जनतेसमोर आता सिद्ध झाले. तुम्ही किती लपवाछपवी केली, सरकारमधले मंत्री वाचवायचा प्रयत्न केला किंवा तो कोण आहे सरमाड का खरमाड्या तो कोण आहे तो कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी राज्यातल्या जनतेसमोर गेलेले खंडणी मागायला यांनीच पाठविलं आणि खून करायला पण यांनीच पाठवलं, म्हणजे मुख्य आरोपी तोच पाहिजे हे सिद्ध झालेलं आहे समाजासमोर. आता तुमच्या तपास यंत्रणा काय करतात हे आम्हाला नाही माहिती, तुम्हाला काय पुरावे पाहिजे हे बी आम्हाला माहिती. तुम्हाला एवढे पुरावे असून तुम्ही त्याच्यावर 302 दाखल करत नाही. मुख्यमंत्री त्याच्यावर आणखी 302 दाखल करीत नाहीत, मोक्यात घेऊन त्याला 120 ब खाली सामूहिक कटात घेऊन अंडर ट्रायल ते चालवत नाहीत आणखी, आणि त्याच्यावर जर 302 दाखल केलाय त्याच्या हातात हातकडे कसं काय नाहीत? काळी टोपी कुठे? तुम्हाला पुरावे काय पाहिजेत? सोडू नाही शकत बस तुम्ही. समाजासमोर तपास गेला, तुमच्या तपासात तुम्ही किती खाडाखोड केली, समाजासमोर तपास गेला. आणि तुम्ही जो क्लिप बद्दल सांगितलंय तर त्याच पोलीस स्टेशनला तो PI आहे, त्याच पोलीस स्टेशनला. आता त्याचे पण CDR निघणं गरजेचं आहे आणि CCTV सुद्धा पोलीस स्टेशन. रातचे कुणी भेटायला येत होतं का मागच्या दाराने पुढच्या दाराने? कोणाकोणाला फोन केले अनेक नंबरवरून, त्याचे मोबाईल जप्त करणं गरजेचं, त्याची बदली करणं उपयोग नाही आता. तो बंदोबस्ताला ठेवणं सुद्धा तिथं कामाचा नाही आता. पण याचा अर्थ असा नाही की बंदोबस्ताला ठेवला नाही त्याची बदली केली, तुम्ही त्याला आता गिअरमध्ये घेणं गरजेचं. आतापर्यंत नाव घेतलं का मी? नाही घेतलं. पण आता जर तुझ्या क्लिप व्हायरल व्हायला लागल्यात तर सरकारी दवाखान्यात कोणी नेलं, का नेलं, काय दुखत आहे, काय दुखत आहे? डॉक्टरला सांगताय ना ते कोणी काल प्रेस घेतली तिने, डॉक्टर कशाला आहे? तुला सांगताय नाही काय दुखत आहे, आणलं कशाला? जेल प्रशासनाने पाठवलं कसं काय? इतक्या रात्री मान्य न्यायालयाने त्याला दवाखान्यात नेण्याचा निर्णय दिला का? नेला तर नेला, आयसीयू मध्ये कसं काय? ते लॉकअप नाही का दवाखान्यात? जेलला नाही का डॉक्टर नेता येत? म्हणजे तिथं सुद्धा संशय यायला लागला. तुम्ही हॉस्पिटलचे सुद्धा CCTV घ्या, कारण ज्या PI ची का PSI कोण येते त्याची जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्यांनीच रोहित रोहित नावाचा कोणीतरी माणूस बोलिलो होता, पोरगा गाडीत बसवला होता आणि उतरीला सुद्धा त्यांनीच. त्यामुळे ते CDR निघणं गरजेचं आहे. दवाखान्याचे पण सगळे CCTV निघणं गरजेचं आहे. दवाखान्यात मागच्या दारात त्यांनी येऊन कोणी त्याच्याशी बोलतंय का? मला तरी आता अशी शंका यायला लागली की त्याला सोडायचं ऑपरेशन सुरू झालंय की काय षडयंत्र दवाखान्यात बस.
100% वाटायले. कारण जर PI त्याच्या जवळचा निघतोय तर हाच PI लय दिवसापासून ते संरक्षणाला, तो आता संशयाच्या भावरेत. आता इतकं पुरावे पुढे येते, इतके व्हिडिओ पुढे येते, तरी सरकारला सांगावं लागतं, मग तिथं चौकशी करते. आणि तुम्ही काय चौकशी करता मग? तुम्ही आतापर्यंत हे सगळे पोलिसांमध्ये टाकायला पाहिजे होते, हे PI सुद्धा त्याची चौकशी करायला पाहिजे, महाजन आणि ते पाटील त्याचीही चौकशी करून त्यांना आरोपी करायला पाहिजे, त्यांचेही CDR काढायला पाहिजे. खंडणी मागायला ज्या ऑफिसमध्ये बैठक झाली त्या बैठकीला कोण कोण होती, नुसते आरोपी नका धरू, ते कोण कोण होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते बी आरोपी करणं गरजेचं. खंडणी मागायला गेलेले आरोपी आणि खून करणारे पण सगळे आरोपी हे फरार असताना यांना गाड्या कोणी दिल्या? अरे तुम्ही कामच करणार राव, फरार करणारे गाडीचा आरोपी करायला पाहिजे, जेलमध्ये टाकायला पाहिजे होती. तुम्हाला नाही नाट करायचं म्हणतात मुख्यमंत्री ह्या गुंडगिरीचा, छेडछाडीचा. मग जे जे पुरावे समोर आहेत त्यांना आत कसं काय टाकत नाही तुम्ही, सह आरोपी कसं काय करत नाही? तुम्हाला जर मुळागाळा शेजाळायचं असेल तर तुम्ही धर्माचा आत टाकला तर तुमच्यावर विश्वास बसेल आणि मग लोकांना असं वाटेल, लोकांना राईट तपास करतोय सारखा. ते महाजन कुंकड हिंडतोय, ते राजेश पाटील कुणकडे हिंडतो, हे आत्ताचं PI पुढे आता तुम्ही करता काय? यांना समजणाऱ्या गाड्या कोणच्या, यांना पैसे कोणी दिले, हे कोणाच्या घरी राहिले, हे कसं काय मध्ये टाकत नाही तुम्ही? हे सगळे आजूबाजूचे सुद्धा व्हायला पाहिजे. कारण ह्यो PI की त्या पोलीस स्टेशनमध्ये तो खरमाड का सरमाड होता, तिथंच धनंजय देशमुखाला धमकी दिली. मग त्याला कोणी बोलविलं, त्याला आत कोणी नेलं, सीसीटीव्ही कुठे? तिथं 15 मिनिटं जरी सीसीटीव्ही बंद असला पोलीस स्टेशनचा तरी कोणीतरी भेटायला आलता म्हणून त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे त्या PIला. दवाखान्यात बी तिथं सीसीटीव्ही बंद असतील, थोड्या वेळासाठी तिथं कोणीतरी भेटून गेला, कट शिजला, सुटून जायचा म्हणा, कशाचा म्हणा. आणि हे डॉक्टर सुद्धा सगळे फेऱ्यात घ्यायला पाहिजेत. आरोग्यमंत्री साहेबांनी सुद्धा बीडच्या सगळ्या डॉक्टरवर लक्ष ठेवायला पाहिजे. आरोपी तिथे आणि तुमच्या डॉक्टरला काय दुखतंय माहित नाही, कशाला ठेवला तो येशीत? ते डॉक्टरांना वाटत असेल आम्ही काय वेगळे रिपोर्ट देऊ, आमकं करू तमकं करू. तुम्ही सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात येणार, खोटं जर केलं तर. किंवा PIने जरी काही खोटं केलं असलं, क्लिप व्हायरल झाले, तो सुद्धा फेऱ्यात येणार. सुट्टी नाही, सरकारने वाचू नये कोणाला, दर माणूस मध्ये टाकला पाहिजे. ईडी कुठे आता? ईडी ईडी माया माग यासाठी लाविता काही नसून गरीबाचं आंदोलन करीतो मी म्हणून काही सापडलं का? नाही. काय सापडणार आमच्या गरीबाचं? आता 5-25 कनिंग भरत्यान भाऊ, एवढे पैसे कनिंग कळते तुम्हाला? कणगी भरत्यान भाऊ, इतके पैसे त्याजो त्या सरमाड्याजवळ, त्याला काय करायचं भाऊ इतके पैसे? हे त्याचे पैसे नाही ते बाप त्यांनी दुसऱ्यासाठी केलं, फेडायची वेळ त्याला आली. हे एका मंत्र्याचे पैसे 100%. ईडी कसं काय सापडीत नाही? वावर कुठं, घर कुठं, कुठं प्लॉट घेतले, कोणत्या कंपनीत, ईडी कुठे आता?
चौकशा समित्यावरती जर जनतेचा विश्वास उडाला, चौकशा समित्यांवरचा, तपास यंत्रणेवरचा, राज्यात अराजकता माजल बाबा हो. तपास यंत्रणावरचे विश्वास उडू देऊ नका, नीट तपास करा, पाठीमागं नका घालू. हे छेडछाडी करतेत, बलात्कार करतेत, नाही यांचं ऐकल्यावर मर्डर करतेत, खून करतेत. ते महादेव मुंडे का कोण, त्याचा तर खून केला 1.5 वर्ष झालं. कळशे का काय कोण मुलगी तिने तिला मारून टाकलं. हे चोट्टे चट्टे चोऱ्या करते, डाके टाकते, खंडाण्या मागते, चोट्टे चट्टे टोळी. या टोळी सगळं जातीला बदनाम केलं आणि त्यांच्या पत होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला खाली मान घालून जगाची वेळ आली धनंजय मुंडे टोळीमुळे. आमच्या फोटोला सामाजिक कामं करतो आम्ही, आमच्या फोटोला चपला आणायला लावतोय बेट्या. आंदोलन संपदी तो परळीपासून मुंबई पोत काढितो. हा सगळे लफडे बघ काढतो का नाही. तपास यंत्रणाच काय करते मला हेच कळायना आता. तपास यंत्रणा त्या नेमल्यात आम्हाला नादी लाविता का मराठ्याला? चुकीचं आहे. जनतेला कळालंय आता खुनी कोण आहे. तुम्ही न्याय नाही केला ना, जनता बिथरणार आहे राज्यात आणि जड जाणार आहे मग दोघाला पण, फडणवीस साहेबाला पण आणि अजित दादाला पण. तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुम्हाला न्यायच करणं आहे. आणि फडणवीस साहेबांच्या घरी देशमुख कुटुंब गेलं होतं, फडणवीस साहेब नव्हते आले त्यांच्या घरी. त्यामुळं समाज शांत आहे, आम्ही सुद्धा शांत आहेत फडणवीस साहेबांच्या शब्दावर की न्याय होईल. पण इकडे यंत्रणेत आम्हाला काही धरलेलं दिसतच नाही. राज्यापुढे सगळे व्हिडिओ चाललेत, सगळे पुरावे चाललेत, पण इकडे काय धराधरी दिसत नाही तशी. सगळी सोडासोडीच दिसते, धराधरीच नाही, नुसती सोडासोडी. याच्या दुष्परिणाम वाईट होणार आहेत. राज्य बंद पाडायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये, हे आमचं मूळ सरकारला सांगणं आहे. तुम्हाला जर आणखी 6 रुपयेच करता होय ना, खून करता, याला काय जात आणि फितो, याला काही जात फित नाही. हा, कुणाला मारते ते पैशासाठी, पैसे, पद आणि राजकारण एवढंच पाहिजे या धनंजय मुंडे टोळीला. त्यांना काय जात फित नाही कळत. अरे अशी शंका आहे आता यांच्या पवित्र देवस्थानाला सुद्धा याच टोळीनं डाग लावला. आता संशय येतोय, हीच ती टोळी दुही निर्माण करणार. त्यांचा मोठा नेता होता एक, त्याला सुद्धा जिवंत असताना मरण यातना भोगायला लावल्या. हीच टोळी ती, ही संशय येतोय, हीच टोळी ती. हा, त्यांच्यात नेते आहेत ना, नाही असं नाही, त्यांच्या जातीत नेते आहेत ना, पण इतके नीच विचाराचे नेते यांसाठी. हा, त्यांच्या समाजात अहंकारी आहेत, गर्विष्ठ पण आहेत, पण इतके नीच चाली नाही खेळत त्या धनंजय मुंडेच्या टोळीसारखे. लोक मारेव, छेडछाडी कर, बलात्कार कर, योजना खायम कर, घर खाय, जमिनी दाबेव, प्लॉट दाबेव, हट, ते नाही करत. आम्ही त्यांची बाजू नाही घेत, पण ते खरं ते खरं आहे की ते अहंकारी आहेत त्यांचे नेते, गर्विष्ठ पण आहेत, पण ही अशी नीच चाल नाही खेळत त्या धनंजय मुंडे टोळीसारखी. वाटोळ केलं त्यांनी तरी हे करून हिंडतो. हे आता गडा भरला टोळीसाठी, आणि टोळीच वाचित कवा बी.
टोळीने एका लाभार्थी टोळी पैसे खाल्ले असते एकामेकाचे, पळ नाही त्यांना. अरे आरोपीच्या बाजून काय आंदोलन झालंय का आतापर्यंत देशात आणि राज्यात? आता पडीन रूढ का आमच्यात नसते का? मला माहित नाही, पण असतेनच ना. कधी आरोपीच्या बाजून मोर्चे काढे का आमच्या लोकांनी? आता इथून पुढे कोणत्या जातीचे लोक बघा काही झालं की सोडून द्या म्हणते ना, आमचं चांगलं आहे देऊ होणार. आता ही रूढ आणि सरकारला हे घडून आणायचं आणि असले पाळीत आहे तुम्ही कशाला? हे असले मध्ये टाकले पाहिजे, उलट दुसरे तयार करा ना. हे असले काय होता सरकारला या महाराष्ट्राच्या जनतेला कलंक लावणारे लोक कशाला पाळीता? काय गरज आहे यांची तुम्हाला? काय पाळायची गरज आहे? वाईट दिशेनं चाललंय राज्य, हो वाईट दिशेनं चाललंय. गुंडाची टोळी संपवायच्या ऐवजी हे मोर्चे काढतात, रस्ता रोको करतात, आंदोलन करतात. आम्ही काय बोललो? काय बोललो? जातीवाद केला म्हणते. कोण जातीवाद केला रे? वंजाराला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, 18 पगड जातीच्या 12 बोलते तर लोकांना एकाला शब्दात दुखीन नाही, आयुष्यात दुखीणार नाही. टोळीला बोलायचं नाही, त्याला कापी दिलून द्यायचं का लोकाला? चपलाला काय चपला हाणतात फोटोला आणि त्याला बेट्या खेटलाच ना तू, आता तुला दाखवतो. आता आपण ज्याच्यात उतरतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा कचका असतो, मग पाणीच पाहिजेत असतो आपण. पाप करता आणि ओबीसी मध्ये घेता, जातीला मध्ये घेता, म्हणजे पाप तुम्ही करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का? ते काय येडे आहेत का? पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना, फेड तूच नादी लागतो, काही गरज नसतं. त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं आम्ही 22-23 दिवस. धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकांना थांबवत नाही. म्हणजे यांचे उलटे खोपडीची येते. यांचं कसं आहे, या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन तो यांचा मित्र आहे, आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या तो यांचा मित्र आहे. म्हणजे याचा अर्थ असा निघतो मराठ्यांना हे शत्रू मानते, याचा अर्थ असा आम्हाला शत्रू मानता होय. चिमूटभर तुम्ही टोळी ती एवढी एवढीशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर फिरकी तरी मारून देते का? कित्येक टोळी ती. म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं याला उकळा फुटात, त्याला सपोर्ट करते, त्याला सपोर्ट करते. लाभार्थी टोळी सगळी, हा लाभार्थी टोळी. उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली. आरोपी आरोपी म्हणायच्या इथून पुढे आता हा हे आरोपीच आहेत, आरोपीच्या बाजूने उठणारे आरोपी. वारे टोळी हे काम करून घेतो का? त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला, जातीवाद उफळून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं. काय संबंध आहे कोणाचा? आम्ही कोणाची नाही भाकरी खात. हो नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही हिसकून घेत नाही, आरक्षण हिसकून घेत नाही, घेणार. आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही. 1884 पासून 150 वर्षापासून आमचं, तुमचं आता 90 पासून 1990 1967 पासून नाही घेत. समजून घ्या रे गोरगरीब ओबीसी बांधव, समजून घ्या. आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लावत नाहीत. आमच्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न, तुमच्या लेकरात सुद्धा आमच्या लेकरा शोधा. तुम्हाला जसे तुमचे लेकरं मोठे व्हावे वाटते तसे आमचेही मोठे व्हावेत असं वाटू द्या. मन जिंका, ओबीसींनी मराठ्याचे आणि मराठ्यांनी ओबीसीचे मन जिंका एकमेकाचे, एकमेकाच्या सुखादुखात जाऊ आपण, एकमेकाच्या लढ्यात जाऊ आपण. तुमचा लढा असेल तर आम्ही येऊ, आमचा लढा असेल तर तुम्ही या. आम्ही आमच्या नेत्याचं ऐकत नाही, तुम्ही तुमच्या नेत्याचं ऐकू नका. गोरगरीब आपण जनता गोरगरिबांसाठी लढू. हे वाद लावतात ओबीसी मराठा, धनगर मराठा, काय संबंध नाही आपला, काय संबंध नाही आपला. तुमचं आरक्षण तुमचं आहे, आमचं आमचं आहे, आमचं हक्काचं आहे. आमची जमीन आम्हाला दिली पाहिजे तुम्ही, आमची भाकर आहे, आमची शेती तुमची नाही घेता, हे समजून घ्या आणि एकोप्याने आपण राहू. तुमच्या लेकरात फक्त आमचं लेकरू शेता, तुम्हाला जसं मोठं व्हावं वाटतं तसं आम्हाला आमचं मोठं व्हावं वाटतं, आमचे मोठे करू लागा. तुम्हाला मिळालं त्यावेळेस आम्ही एका शब्दानं सुद्धा तुम्हाला विरोध केला नाही, दुखविला नाही. आज आम्हाला आम्ही लढून मिळवतोय तर तुम्ही आम्हाला विरोध नाही करायला पाहिजे आणि करू पण नका. इथून पुढे आपण एकत्र राहू. हा, हे असले माजलेले वरचे आमदार राजकारणी, आमचे बिन तुमचे बिन सगळे, काय झाले यांना जवळ करता, नका करू.